Madhura ऐक ना, आज काय स्पेशल मग?
बोला की. एकदम स्पेशल बेत आहे.
अगं आवर लवकर, भूक लागली.
येस, तर आजचा बेत आहे ना, हा फक्त आमच्या घरात नाही तर जवळपास काही अपवाद वगळले तर मी समजते की सगळ्यांनाच आवडतो. तर काही नाही, इथे काय केलं आहे, 6 कांदे घेतलेत टरफल काढून आणि खूप बारीक चिरायची गरज नाही, असे ओबडधोबडच चिरून घेतलेले आहेत. आणि इकडे काय केलंय, तवा तापण्यासाठी ठेवला. बरं मी काय सांगते ऐका, आत्ता जो कांदा आपण चिरला की नाही तो स्टेनलेस स्टीलचा जाडजूड चॉपिंग बोर्ड आपलाच आहे. बरं मेजरिंग कप स्पूनचा सेट आहे, चॉपिंग बोर्ड आहे. madhurasrecipeclub.comवरून तुम्ही ऑर्डर करू शकता, व्हॉट्सॲप नंबरही दिला आहे. तवा तापत असताना त्यामध्ये चमचाभर तेल घातलं आणि तेल असं छान तव्याभोवती पसरवून घेतलं, म्हणजे कांदा एकसारखा त्यामध्ये भाजला जाईल. आता या तव्यामध्ये घालूयात हा कांदा. कांदा पटकन परतावा म्हणून अगदी चिमूटभर मीठ घालायचं, मिसळून घेऊया. मिठामुळे कांद्याला बघा पटकन पाणी सुटायला सुरुवात झाली. आता फार असं काही आपल्याला ब्राऊन वगैरे करायचं नाही, हलकासा मऊ होईल इतकंच 5-6 मिनिट फक्त भाजून घ्यायचं आहे. आता कांदा होतोय आपला तयार. तोवर मटार पण घेते, ताजा मटार वापरते, फ्रोझन मटार वापरला तरी काही हरकत नाही. पाव किलो मटार घेते मी. वाटीभर मटार पुरेसा होतो. आणि इथे कांदा बघा हलकासा मऊ व्हायला सुरुवात झाली आहे. आता लगोलग आहे ना यामध्ये पुढचं आपण जिन्नस घालूयात. यासाठी काय करूयात, 3 टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेत पाण्याखाली. आता याच्या पण मोठ्याच फोडी करायच्या. एक टोमॅटोच्या अशा 4 फोडी पुरेशा आहेत. आता एक कांद्यामध्ये टोमॅटो घालूया. यामध्येच घालूयात आल्याचा एक तुकडा, 4-5 लसूण पाकळ्या आणि 8 ते 10 काजू मिसळून घेऊयात. अजिबात पाणी न घालता हे आणखी एक 5 ते 7 मिनिटं भाजून घेऊयात. चला इथे कांदा आणि टोमॅटो छान असे एकसंध झाले, मस्त दिसत आहेत. टोमॅटो देखील एकजीव झालाय. आणि आता गॅस बंद करते. बरं हा masala आपला जोवर थंड होतोय ना तोवर इथे मटार आपण शिजवून घेऊयात. तर पाणी गरम करायला ठेवलंय, यामध्ये थोडंसं मीठ म्हणजे मटारला चव छान येते, साखर, साखरेमुळे मटारचा रंग आहे तसा छान टिकून राहतो. पाण्यातला हा मटार या गरम पाण्यात घालूयात.
आता फ्रोझन मटार असेल तर असा शिजवून घ्यायची अजिबात गरज नाही, पनीरसोबतच तो मटार घाला, पण हा ताजा मटार आहे त्यामुळे हा शिजवून घेणं गरजेचं आहे. आता 10 मिनिट याला एक उकळी काढून घ्यायची. masala थंड झाला आहे, मटार इथे शिजतोय, आणखी थोडा वेळ शिजण्यासाठी ठेवतीये आणि हा masala आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. झाकण लावूयात आणि पाण्याचा अजिबात वापर न करता एकदम जितकं शक्य असेल तितकं बारीक हे पेस्ट तयार करूयात. आता हे बघा, अजिबात पाण्याचा वापर न करता छान हे असं बारीक करून घेतलं. वाटण तयार आहे, मटारही शिजलाय. आता यापुढे मटार मी शिजवणार नाहीये, पण या पाण्यातून काढायची अजिबात गरज नाही गडबड नाही करायची. या गरम गरम पाण्यातच मटार आपल्याला ठेवायचं आहे. पाव किलो पनीरच्या फोडी करून घेतल्यात. आता खूपदा मला विचारलं जातं की तू पनीर तळून का नाही घालत. चला आज तुमच्या समाधानाकरता पनीर तळते, पण हे पनीर तळताना ना पण टिप्स आहेत. काय होतं, पनीर जर तळलं तर त्यामध्ये असतो प्रोटीनचा अंश आणि काय होतं मग असं रबरसारखं पनीर होतं, छान नाही लागत. मग इथे पॅन गरम करण्यासाठी ठेवला, त्यात एक मोठा चमचा तेल घातला आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि मगच यात पनीर घालायचं. पनीर घातलं ना की हार्डली 3 ते 4 मिनिटं त्याला रंग येईपर्यंत ते आपण तळून घेऊयात. शॅलो फ्राय करतो, डीप फ्राय नाही करत आहे. आणि लगेच ते काढायचं. 3 ते 4 minute it's more than enough. हे बघा, फटाफट असं आहे ना त्याचा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचं. मोठ्या आचेवरच करा, अजिबात लहान आच करू नका. थोडे शिंतोडे वगैरे उडतील कारण पनीरमध्ये पाण्याचा बऱ्यापैकी अंश असतो <laughs> आणि मी धुवून घेते पनीर, त्यामुळे माझ्या इथे तर जरा जास्तच उडतं, पण हरकत नाही. खूप ओव्हरकुक नका करू, हलका त्याला सोनेरी रंग आला की लगेच आपण काढूयात. चला पनीर बघा मस्त झालंय, मस्त असं तळलं गेलंय. आता हे काढून घेते. विदिन 3 to 4 minutes हे मी केलं. या पद्धतीने पनीर तुम्ही तळून घेतलं ना मोठ्या आचेवर एकदम, की अजिबात त्याचा मऊपणा जात नाही. हे बघा मस्त असं मौसूद आहे, कुठेही ते असं टणक नाही होत, लवचिकता त्याची टिकून राहते. थंड जरी झालं तरी असंच राहतं, गरम गरम आहे म्हणून लवचिक आहे असं काही नाही. तवा गरम करायला ठेवला, त्यामध्ये 4 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे, चमचे म्हणजे टेबलस्पून. आता यामध्ये हा masala घालूयात. masala गाळून घेतला तरी चालेल, पण मी डायरेक्ट घालते आज. मिसळून घेऊया.
masala वाटत असताना यामध्ये पाणी अजिबात आपण घातलं नाही, त्यामुळे याचे बघा शिंतोडे अजिबात उडत नाही आणि मसालाही छान परतला जातो. 5 मिनिटं हा masala तेलामध्ये परतून घ्यायचा. चला, masala परतून झाला. masala परतला गेला कसं ओळखायचं हे बघा, तेल पूर्ण शोषलं गेलं आणि या मसाल्यावर तरंगलं जातं आहे. आता यामध्ये आपण घालूयात आपले बाकीचे मसाले. 1 टेबलस्पून किचन किंग masala, 1 tablespoon Byadgi मिरची पावडर, हे इतके मसाले लागणार आहेत, त्याची चव छान उतरते. आणि 1 टेबलस्पून इथे आहे धणेपूड, चवीपुरतं मीठ आणि अर्थातच नमनाला घडीभर तेल, तशी साखर म्हणजे टोमॅटोतला आंबटपणा बॅलन्स होतो. आणि कोथिंबीर. तुम्ही म्हणाल मटार पनीरला कोण घालतं कोथिंबीर? मी घालते, मला आवडते, नाही घातली काही हरकत नाही, स्किप करा. पण अशी मसाल्यामध्ये परतली ना कोथिंबीर, त्याचा स्वाद छान उतरतो आणि ते दिसायलाही ग्रेव्हीमध्ये खूप सुंदर दिसतं. आता हे परतून घ्यायचं, मिसळून घ्यायचं, पूर्ण masala एकजीव करायचा. सुके मसाले घातल्यावरही 3 ते 4 मिनिटं हे छान परतून घेऊया. वा वा वा, masala मस्त परतून झालाय. हे बघा काय दिसतोय जबरदस्त, रंग मस्त आलाय, टेक्स्चर छान आलाय. चला हे बघा, एवढा छान सुवास दरवळतो ना आणि या ताज्या मसाल्याचा कमाल. आता यामध्ये मटार, त्यातलं जे पाणी आहे गरम पाणी शिजवलं त्या सकट या ग्रेव्हीमध्ये घालूयात, मिसळूयात. आता हे हलकंसं घट्ट वाटतंय, कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी थोडं गरम पाणी देखील घालूयात. अर्धा कप गरम पाणी मिसळून घेऊयात. आता हे शिजतंय, यामध्ये एक चमचाभर बटर, बटर नाही घातलं तरी काही हरकत नाही. आता एक 5 मिनिटं या ग्रेव्हीला मस्त उकळी काढून घेऊया. काय सुंदर सुवास दरवळतोय, रंग बघा, त्याला तवंग मस्त आलाय या ग्रेव्हीला आणि कमाल दिसते. आहा, आता हे तळलेलं पनीर यामध्ये घालूया आणि तळलेलं पनीर घातलं की यामध्ये 1 टेबलस्पून मेथी घेतली आहे, कसुरी मेथी, ही हातामध्ये घेऊन अशी क्रश करून घालायची. याचा स्वाद आहे ना खूप जबरदस्त उतरतो या मटर पनीरमध्ये. वा, मिसळूयात. पनीर तळताना शिजलंय त्यामुळे ॲडिशनल आता शिजवायची अजिबात गरज नाही आहे. फक्त ग्रेव्हीत घाला, गॅस बंद करा आणि मटार पनीर तुमचं तयार आहे. कमाल दिसतंय, जबरदस्त दिसतंय, रंग, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी, आहा क्या बात है. हे खायचं कसं, गरमागरम फुलका, रोटी, नान, पराठा, कमाल लागतं.
recipe आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
Madhurasrecipe.
Madhura's recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.